Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण दोन कांद्यांपासून आणि अगदी कमी साहित्यांपासून एक अशी रेसिपी बन बनवणार आहोत की त्यामुळे तुम्हाला चपात्या करायची, कालवण करायची किंवा मग भात करायची किंवा मग धिरडे वगैरे करण्याची कशाचीच गरज पडणार नाही. इतकी ही चवदार रेसिपी तयार होते आणि तुम्ही नाश्त्याला म्हणा, स्वयंपाकात म्हणा किंवा कधीही रेसिपी करू शकता. अगदी पोट भरेल पण मन भरणार नाही इतकी चवदार होणार आहे. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, इथे आपण दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे आता आपल्याला इथे बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता, कांदा जर तुम्हाला अशा पद्धतीने बारीक कट करता येत नसेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा तो कट करू शकता. मध्ये उभ्या कट करायची आहे आणि मधनं एक आडवी कट मारली की कांदा अगदी बारीक असा कट होतो. तर बघा, अशाच पद्धतीने दोन्हीसुद्धा कांदे इथे मी आता कट करून घेते. तर इथे पाहू शकता, दोन्हीसुद्धा कांदे बारीक असे कट करून झाले आहेत. आता ते कांदे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घातलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण इथे मी मिक्सरला वाटून घेतली होती. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा छान एकदम बारीक अशी कट करून घ्या. आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं घालायचं आहे. छोटा चमचा आहे. जिऱ्याची तुम्ही पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडासा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे या रेसिपीची चव अजून जास्त वाढते, त्यामुळे ओवा नक्कीच घाला. आणि ओवा घालताना हातावरती थोडासा क्रश करून घाला, म्हणजे त्याचा वास छान येतो. पांढरे तीळ घालून घेतले आहेत भरपूर असे. हे गावरान तीळ आहे, त्याच्यामुळे थोडेसे काळे आणि पांढरे आहेत. तुमच्याकडे जे तीळ अवेलेबल असतील ते तुम्ही वापरले तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे इथे मी ज्वारीचं, बाजरीचं आणि तांदळाचं मिक्स पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे नुसतं बाजरीचं पीठ असेल किंवा मग नुसतं तांदळाचं पीठ असेल तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, चवीनुसार यामध्ये आता मीठ घालून घेऊया. आता हे छान हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जर याऐवजी तुमच्याकडे जर भाजणीचं पीठ असेल तरीसुद्धा चालेल. या रेसिपीसाठी शक्यतो कोणत्याही पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, आता थोडं थोडं पाणी करून यामध्ये आपण घालून घेऊया आणि ह्याचा एकदम सैलसर असा गोळा करून घ्यायचा आहे. पाणी एकदमसुद्धा ओतू नका, नाहीतर मग बॅटर आपलं पातळ होईल. अगदी सैलसर असा गोळा करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, थोडं थोडं पाणी करून मी छान असा याचा घट्टसर गोळा करून घेतलेला आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आपण ज्या पद्धतीने भाकरीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडासा सैलसर गोळा करायचा आहे.
आता त्याचे आपल्याला छोटे छोटे तीन ते चार गोळे करून घ्यायचे आहेत. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार इथे साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी घेत असेल तर त्यासाठी यापेक्षा दुप्पट साहित्य वापरलं तरीसुद्धा चालेल. आता याचे बघा चार गोळे इथे झालेले आहेत, चार ते पाच गोळे. हे दोन जरी खाल्ले ना तर अगदी पोट भरतं आणि खूप जास्त पौष्टिक रेसिपी आहेत, कारण की यामध्ये बऱ्याच प्रकारची पिठं आहेत किंवा तुम्ही यामध्ये अजूनसुद्धा भाज्या ॲड करू शकता. पण जर कधीकधी भाजीला काही नसेल, स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर घरातल्या साहित्यापासून तुम्ही झटपट रेसिपी आणि अगदी चविष्ट हेल्दी रेसिपी करू शकता. तर बघा एक ओला रुमाल घेतलेला आहे कॉटनचा मी. रुमाल आपल्याला इथे ओला करूनच घ्यायचा आहे. आता एक गोळा आपण त्यावरती ठेवून घेऊया आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून हा गोळा छान थापून घ्यायचा आहे. जर हाताला चिटकत असेल तर थोडं थोडं पाणी लावा, म्हणजे हाताला चिकटणार नाही. अगदी पातळ असं ह्याचं आपण थालीपीठ करून घेणार आहोत. तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. हे थालीपीठ करताना अगदी पातळ करा, म्हणजे ते छान खमंग खरपूस असे तयार होतात. बघा थालीपीठ आपलं छान असं थापून झालेलं आहे. आता याला मध्ये मध्ये गोळे करून घेऊया. अशा पद्धतीने गोळे केले की थालीपीठ शिजायला सुद्धा मदत होते आणि तेलसुद्धा व्यवस्थित सोडता येतं. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे मी तापत. शक्यतो थालीपीठ करताना तव्यापेक्षा पॅनचा वापर करा, म्हणजे थालीपीठ होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर बघा तव्यावरती थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ आपण यावरती टाकून घेऊया. पाणी लावल्यामुळे अगदी सहज थालीपीठ निघलं जातं. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा जे आपण छोटे छोटे होल करून घेतले होते त्यामध्ये आपण तेल सोडून घेतलेलं आहे, म्हणजे थालीपीठ खमंग असं भाजलं जाईल. आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटासाठी आपण हे थालीपीठ शिजून देणार आहोत. थालीपीठ शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण की त्याच्यात पीठ वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर बघा एका साईडने आता आपण पलटी करून घेणार आहोत. त्या अगोदर वरच्या साईडने थोडंसं तेल लावूया, म्हणजे मग खालनंसुद्धा छान असं खरपूस थालीपीठ भाजलं जाईल. आता पुन्हा एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवूया. कधी कधी चार ते पाच मिनटंसुद्धा थालीपीठ भाजायला लागू शकतात. अगदी मीडियम गॅसवरती ही थालीपीठं तुम्हाला भाजायची आहेत. फास्ट गॅसवरती थालीपीठं भाजू नका, नाहीतर मग ती जळून जातील आणि आतमध्ये कच्चीच राहतील. तर इथे पाहू शकता छान असं खरपूस आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे. अशाच पद्धतीने आता सर्व थालीपीठं इथे मी भाजून घेते. तर बघा रंगसुद्धा खूप जास्त छान आलेला आहे.
ही थालीपीठं तुम्ही सॉसबरोबर किंवा मग चटणीबरोबर किंवा मग चहाबरोबर प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. अगदी दोन ते तीन दिवस ही थालीपीठं थंडीमध्ये आरामात राहतात. आता उन्हाळ्यामुळे ही थालीपीठं जास्तीत जास्त एक ते दोन दिवस राहू शकतात, पण जास्त करून अशा पद्धतीने गरमागरम करून नक्कीच खाऊन बघा आणि खूप जास्त टेस्टी होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.